दोन हजार चोवीस या वर्षात राजकारणात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. दोन हजार चोवीस प्रमाणेच दोन हजार पंचवीस हे वर्ष राजकीय दृष्ट्या उत्कंठावर्धक ठरण्याची शक्यता आहे. वर्षाची सुरुवातच दिल्ली विधानसभा निवडणुकीतील आम आदमी पार्टी विरुद्ध भाजप यांच्यातील संघर्षाने होणार आहे. फेब्रुवारीत दिल्ली विधानसभा निवडणूक पार पडणार आहे आणि आतापासूनच दिल्लीत निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. वर्षाची सुरुवात कोणत्या पक्षासाठी चांगली ठरणार आणि दिल्लीवर कोणत्या पक्षाचा झेंडा फडकणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. राजधानी दिल्लीत कडाक्याची थंडी असताना राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय. दिल्ली आधीच केंद्रशासित प्रदेश, त्यात इतर कायद्यांमध्ये बदल करून केंद्र सरकारने उपराज्यपालांमार्फत आप सरकारला दैनंदिन प्रशासन चालवणं मुश्किल करून ठेवलंय. तरीही गेल्या दहा वर्षांपासून पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री amit shah यांना दिल्लीची सत्ता काबीज करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे यंदा निवडणूक जिंकण्यासाठी भाजप कोणकोणत्या युक्त्यांचा अवलंब करतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. दिल्लीत केजरीवाल आणि त्यांच्या आम आदमी पक्षाला पराभूत करून भाजप एकतीस वर्षांनंतर सत्तेत परतण्याचं स्वप्न पाहतोय. आता दिल्लीमध्ये प्रचारात आपने आघाडी घेतलीय. मुख्यमंत्री पदाची जबाबदारी नसल्याने arvind kejriwal जोरदार प्रचार करतायत. त्यांच्या पक्षाचे आमदार सोसायट्यांमध्ये जाऊन कामाचा पाढा वाचून दाखवतायत. आता आपण केलेल्या कामाचं असं अभिवाचन करावं लागत असेल तर विधानसभेत काय समस्या मांडणार हा प्रश्न आता दिल्लीकरांना पडलाय. दिल्ली पोलीस केंद्रीय गृह मंत्रालयाकडे असल्याची सल अजूनही आम आदमी पक्षात आहे आणि हाच मुद्दा ते वारंवार उगाळतायत. एकूणच नवीन वर्षाच्या प्रतीक्षेबरोबर दिल्लीकरांना नवीन सरकारची सुद्धा प्रतीक्षा लागलीय. arvind kejriwalच मुख्यमंत्री होणार आणि निवडणूक केवळ औपचारिकताच आहे असं त्यांच्या पक्षाचे आमदार सांगतायत. आता पुढे काय काय होतं हे पाहणं गरजेचं आहे. सत्ताधारी आप पक्षाने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जाहीर केलेल्या महिला सन्मान योजना आणि संजीवनी योजना या सरकारी योजनांचा भाजप सरकारने दिल्ली सरकारी विभागाच्या माध्यमातून विरोध केलाय. अस्तित्वात नसलेल्या योजनांचं आश्वासन देऊन महिला आणि वृद्धांची राजकीय फसवणूक केल्याचा आरोप होतोय. त्यावर आपने सुद्धा टीकास्त्र सोडलंय. तर दुसरीकडे भाजप आणि आपला लक्ष्य करत congressने श्वेतपत्रिका जाहीर केली. दिल्लीच्या दुर्दशेला आम आदमी पार्टी सरकार आणि केंद्रातील भाजप सरकार जबाबदार असल्याचा आरोप congressने केलाय.
दिल्लीतील congress नेत्यांच्या arvind kejriwal यांच्या विरोधातील विधानांनी आपचे नेते मात्र चांगलेच संतप्त झालेत. केजरीवाल यांना देशद्रोही संबोधून या पक्षाच्या नेत्यांनी मर्यादा ओलांडलीय, त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा काँग्रेसला इंडिया आघाडीतून बाहेर काढण्याची मागणी इतर घटक पक्षांकडे करू, असा इशाराच आपने काँग्रेसला दिलाय. इंडिया आघाडीमध्ये एकमेकांच्या गळ्यात गळे घालणारे congress आणि aap आत्ता विरोधात उभे ठाकलेत. त्यामुळे दिल्लीत आता aap विरुद्ध भाजप विरुद्ध congress अशी स्थिती निर्माण झाली आहे. आता हे तीनच पक्ष आहेत का? तर नाही, अजून एक भिडू आता राजधानी दिल्लीच्या राजकारणात उतरणार आहे. दिल्लीतील निवडणुकीपासून आतापर्यंत दूर असलेले asaduddin owaisi यावेळी दिल्ली विधानसभा निवडणुकीत पदार्पण करणार आहेत. त्यामुळे राजकीय समीकरणं कशी बदलतात, कोणाला फायदा होतो, कोणाला तोटा होतो, हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. दिल्लीचं महत्त्व पाहता विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षाने ताकद लावली आहे, तर आम आदमी पक्षाला सत्ता राखायची असून त्यासाठी त्यांनी विविध कल्याणकारी योजना जाहीर करत प्रचाराचा धडाका लावलाय. आता या सगळ्यात congress सुद्धा मागे नाहीये. बरं, अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ajit pawar देखील दिल्लीतील राजकारणामध्ये सक्रियपणे उतरणार आहेत. अजित पवारांनी दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अकरा उमेदवारांची घोषणा केली आहे. राष्ट्रवादीने ज्या प्रकारे उमेदवारांची नावं जाहीर केली आहे त्यावरून भाजपसोबत युती करून निवडणूक लढणार नसल्याचं स्पष्ट झालंय. दिल्लीत आता सत्तर जागांसाठी निवडणुका होणार आहेत. आता या आधीच्या निवडणुकांमध्ये जागांचं गणित कसं होतं ते पाहूया. दिल्लीत झालेल्या गेल्या दोन विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला एक खातंही उघडता आलेलं नाहीये. दोन हजार पंधराच्या विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाने सदुसष्ट जागा जिंकल्या होत्या, तर भाजपने तीन जागा. दोन हजार वीस मध्ये झालेल्या निवडणुकीत आम आदमी पक्षाने जबरदस्त कामगिरी केली आणि या निवडणुकीत बासष्ट जागा जिंकल्या, तर भाजपला आठ जागा जिंकता आल्या. दिल्लीत झालेल्या दोन विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या वाट्याला मात्र अपयश आलंय आणि शून्यावरच समाधान मानावं लागलं. आता यावेळी जागांचा खेळ कसा बदलतो याकडे सगळ्याच पक्षांचं लक्ष आहे. सतत हिंदू विरोधी भूमिका घेणाऱ्या केजरीवालांना मात्र निवडणुकीमुळे हिंदूंचा पुळका आलाय. आता या महाशयांनी एक घोषणा केली आहे, पुन्हा आम्ही सत्तेत आलो तर मंदिरातील पुजारी आणि गुरुद्वारांमधील ग्रंथींना दरमहा अठरा हजार रुपये देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. आता निधी नसल्याने मशिदीच्या इमामांना दरमहा अठरा हजार रुपये देणं सुद्धा यांच्या सरकारला शक्य झालं नाही. दिल्ली वक्फ बोर्डाच्या इमामांनी तीस डिसेंबरला केजरीवालांच्या घराबाहेर निदर्शनं केली आणि आता हे महाशय पुन्हा आश्वासन देत आहेत. हिंदू कार्ड खेळण्याचा त्यांचा हा एक प्रयत्न आहे. त्यातच केजरीवालांनी सरसंघचालक मोहन भागवत यांना एक पत्र लिहिलंय आणि भाजपच्या राजकारणाबद्दल प्रश्न विचारलेत.
भाजप जे काही चुकीचं करतोय त्याला तुमचं समर्थन आहे का? भाजपचं राजकारण लोकशाहीसाठी चांगलं आहे का? असा सवाल त्यांनी केलाय. आता भाजपवर जर टीका करायची असेल किंवा त्यांना कोंडीत पकडायचं असेल तर लगेच संघाला आणि सरसंघचालक मोहन भागवत यांना प्रश्न विचारायचे ही हल्ली एक पद्धतच झालीय. म्हणजे इकडे महाराष्ट्रात उद्धव ठाकरे हेच करतात आणि आता arvind kejriwal यांनी सुद्धा हे करायला सुरुवात केली आहे. खरं म्हणजे दिल्लीत कायदा सुव्यवस्था राखणं, खून, लुटमार, दरोडा अशा घटना रोजच घडतायत. महिला असुरक्षितता, वाढतं प्रदूषण, पाण्याची समस्या हे सगळे प्रश्न आहेत तसेच आहेत. आता एकमेकांवर टीका करणं, आम्ही हे देऊ ते देऊ सांगण्यापेक्षा जे मूलभूत प्रश्न आहे ते सोडवण्यात आप सरकार अपयशी ठरलंय. त्यामुळे नवीन आमिष दाखवण्यापेक्षा जे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत ते सोडवणं गरजेचं आहे. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच दिल्लीचं तख्त कोण राखणार हे पाहणं मात्र रंजक ठरणार आहे. आत्ता मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे नक्की कळवा. अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.